PrabandhBhumi Maharashtra news या न्यूज चॅनलला 2 लाखपेक्षा जास्त सबस्क्राईब्स म्हणजे सदस्य प्राप्त झाले. याबद्दल सदर न्यूज चॅनलचे सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. अल्पावधीतच खूप कमी काळामध्ये PrabandhBhumi news channel Maharashtra यांनी अतिशय कष्टाने प्रामाणिकपणे बातम्या प्रसिद्ध केल्या, अन्यायाला वाचा फोडली आणि ह्या 2 लाख सबस्क्राईब मिळवण्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे, सचोटीने, चिकाटीने लोकांपर्यंत बातम्या पोचवल्या. सत्य बातम्या, अन्यायाला वाचा फोडणाऱ्या बातम्यामुळे हा 2 लाखाचा आकडा त्यांनी खूपच कमी वेळेत पूर्ण केलेला आहे. त्यामुळे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या सर्व मंडळींचे तसंच त्यांचे सर्व सदस्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. सदर प्रबंधभूमी न्यूज चॅनलचे उत्तरोत्तर अशीच चांगली प्रगती हो आणि त्यांच्या हातून जनतेच्या अन्यायाला वाचा फोडण्याचे असेच काम सतत चालू राहो अशा मी शुभेच्छा देतो.